बहुतेक पशुपालक सरसकट सर्व जनावरांना गव्हाण भरून एकसारखा चारा देतात. पण असं करत असताना आपल्या चाऱ्याची मोठ्या प्रमाणात नासाडी होते हे मात्र त्यांच्या लक्षात येत नाही. येत्या काळात चारा टंचाईचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे आहे तो चारा काटकसरीनं वापरण्याची गरज आहे. त्यामुळे आपल्या जनावरांच्या गरजेनुसार त्यांना मोजून चारा देणं गरजेचं आहे. त्यामुळे जनावरांच्या खाद्यावर होणाऱ्या खर्चात बचत होऊ शकते. आता मोजून चारा द्यायचा म्हणजे प्रत्येक जनावराचं प्रत्यक्ष वजन मोजणं शक्य नाहीये. त्यामुळे जनावरांचं वजन मोजण्याची एक सोपी ट्रिक आहे. त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावं लागणार आहे. जनावरांचं वजन किती आहे हे समजण्यासाठी आपल्याला जनावरांच्या छातीचा घेर म्हणजेच पुढील दोन्ही पायामागून मोजलेला छातीचा घेर इंचामध्ये घेऊन त्याचा वर्ग करून गुणिले जनावरांची लांबी म्हणजेच पुढील पायाच्या खुब्यापासून ते शेपटीपर्यंतचं अंतर इंचामध्ये घेऊन भागिले 660 केल्यानंतर आपल्याला जनावराचं अंदाजे वजन किलोमध्ये मिळतं. ही झाली जनावरांची वजन मोजण्याची पद्धत. आता पाहूया जनावरांच्या वजनानुसार त्यांना खाद्य किती द्यायचं. वजनानुसार जनावराला चारा देताना समजा जर 400 किलो वजनाची गाय किंवा म्हैस असेल तर तिला दिवसभरात आपल्याला 27.5 किलो खाद्य द्यावं लागेल. तर 450 किलो वजनाच्या गाईला 30.5 किलो खाद्य द्यावं लागेल. तर 500 किलो वजनाच्या गाईला 33.5 किलो खाद्य द्यावं लागेल. गाय किंवा म्हैस जर 550 किलो वजनाची असेल तर आपल्याला तिला दिवसभरात जवळपास 37.5 किलो खाद्य द्यावं लागेल. या खाद्यामध्ये एकूण शुष्क पदार्थ, पशुखाद्य, कोरडा आणि हिरव्या चाऱ्याचं योग्य प्रमाण असायला हवं. यामध्ये शुष्क पदार्थ म्हणजे कोरडा चारा नाही तर चारा आणि खाद्यामधून पाणी वजा केल्यानंतर उरणारा कोरडा पदार्थ म्हणजेच शुष्क पदार्थ असतो. जर हिरवा चारा उपलब्ध नसला तर कोरडा चारा जनावराला वाढवून द्यावा. अशा प्रकारे खाद्याचं नियोजन केलं तर चारा वाया न जाता कमी खर्चात चाऱ्याचं नियोजन करता येतं.